ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. आणि बटा माफी मागी सांगता कुणाल पवार सर, शेती करायला दुःख लागायला लागणं म्हणून आपण जपायला लागलो गुजरातमा. आणि मग तो बिचारा मनासारखा जो माणूस आहे तो त्या बायकोले समजायला राहणार काय राणी मा.
दादा, ज्या दिन पण दोन गुजरातवाला ते राजकारण पार करत त्या दिन पण गुजरातमा जावाना कमी गेलो लोकेच ना.
आता समृद्ध समृद्ध होईल ना मला खानदेश. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. शेवटला कडवा म्हणून चला ठीक आहे.
दादा, आम्ही मानधन मानधन बी देवायत असं चालव नाही.
मनी अहिराणी भाषाले समृद्ध करण करता मी एक रुपया कोण पहिले येत नाही. त्यातल्या त्यात तुमले सांगतेस प्रशांत भाऊ, मला वादळ वारा नावना एक कार्यक्रम होता. अख्खा भारतमा जड जडे मी कार्यक्रम करत, हजारो कार्यक्रम करत, तडे दोन तीन अहिराणी गाणं निश्चित म्हणून, आणि त्याच लोकेसले पटेल आणि त्या फ्री ऑफ करा, धंदेवाईक नाही मी. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मी तेरा दिन संचाच लाडसू, तुले बारी बारी पिक्चर देखाडसू. ओ मी तेरा दिन संचाच लाडसू, तुले बारी बारी पिक्चर देखाडसू. ओ तटे बटसू तापू, ओ तटे बटसू तापू, दोन्ही जोगे जोगे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. कलतान माहिती ना? आतेने पुरुषले कदाचित माहिती नाही कलतान काय कोणताच ना घर. ओ तुले कलताना घर मा ठेवसू आणि थंडीगार हवा खवाळसू.
ओ तुले कलताना घरमा ठेवसू आणि थंडीगार हवा खावाळसू. ओ तू ते माहेरले, ओ तू ते माहेरले इशी रागे रागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मणी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मनी मैना मैना मनी मैना मैना. आता वीस पंचवीस वर्ष पहिले सुरत काय कंडिशन होती. याच कडवावर केस होईल बरं का म्हणून
या कडवावरून केस व्हायले, पण आम आमनेरमा तसा लोक नाही दादा.
नाही करते केस. मला परिचय देताना लिखेल मी.
दादा धडगावले जिल्हा परिषदना मास्तर आहेत. मी अक्कलकुवाले जिल्हा परिषदना मास्तर होतो आणि कलेक्टरले आणि सीओले तेच ना ऑफिसमा जाईसन अलग भाषामा बोलणारा फक्त या एकमेव महाराष्ट्रामधला मास्तर आहे. विशेष म्हणजे विद्रोही कवी आहेत त्या आणि त्या इथला प्रसिद्ध आहेत. पुढला कडवावर तुमले सगळं समजेल.
आता ते कळवा होता ते हा गाणं भलताच वांदा. वीस वर्ष पहिले की बात है, आते सोसायटी घ्यायची बात अलग है. ओ तटे हा गाणं भलताच वांदा, समाव करशी नाही ते तू चेंदा मेंदा. ओ बाया माणसे तठे, ओ बाया माणसे तठे हात जोगे जोगे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मणी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. ओ मनी मैना मैना मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश माऊन लागे. जय खानदेश.